धाव धाव धावली घर बरबट डरकली किल्लीचा ससबा तुर तुर धावला, गवत खायला बागेत पळाला, नेणे डोळ्यांची चिमुकली बावली पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली. Happy birthday to you.
नानाचा बड्डे आहे
Happy birthday dear.
तुझा राजा, हा राजा काय तुझा बड्डे आहे. नमस्कार मंडळी, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं Yes महाराजाच्या या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा, पुन्हा एकदा तर नाही, मागे आता कधी केलं होतं ते आठवतच नाही स्वागत. लास्ट व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की व्हिडिओ का लेट येतोय, तर तो तुम्ही पाहिला असालच. अगदी कुणी नाही पाहिला असेल त्यांच्यासाठी पुन्हा सांगतो की आधी स्वागत करूया, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ का लेट येतोय कारण आजारी होते सगळे, म्हणजे गावामध्येच तापसरी पसरली होती, ताप तापाची साथ आली होती आणि मग हळूहळू आमच्या घरामध्ये पण आली. मग एक एका पाठोपाठ एक एक आजारी पडत गेले आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एक दीड महिना गेला त्याच्यामुळे. आणि त्याच्या आधी माझी एक्झाम वगैरे ह्या त्या गोष्टी होत्या, पण त्या जाऊ देत, कमेंट इग्नोर करतो मी सगळ्या, काय काय कमेंट येतात. बरं ठीक आहे. तर आता आजचा म्हटलं आज तरी व्लॉग तुम आज बनवूया म्हटलं व्लॉग. बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवला नव्हता. आणि सर्वांना सुरुवातीला नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बघूया आजच्या आता व्लॉग तर कामावरून संध्याकाळी आल्याच्यानंतर व्लॉग स्टार्ट केला आहे आणि भात कापणीला देखील सुरुवात झाली. तर म्हटलं एक शेतावर पण फेरफटका मारून येऊया आणि मग भात कापणी काय काय सुरू आहे ते पण तुम्हाला दाखवतो. आजीची भेट घडून आणतो बऱ्याच दिवसांनी आणि मग चला पाहूया काय काय पाहायला मिळतं इथे आजच्या व्लॉगमध्ये. आजी बा इकडे बसली आहे. आजी पण आजारी होती, सुरुवात तर आजीपासूनच झाली, हॉस्पिटलमध्ये पण होती.
ठीक आहे.
आहे की आता हिला काही आठवत नाही आणि आता तिच्या वयाच्या मनाने ती आता थोडं थोडं वि म्हणजे विसरते आणि थोडंसं रक्तपुरवठा तिला होत नाही. तर बरं मेडी औषधं वगैरे सुरू आहेत तिची. आहे काय मग उठ उठलास?
हं. काय? हं. आता माझ्या उशिरा करूचे कांटा लागते.
आहे
खंय पैसा पैसा कोण ठेवला असेल तर घालवा आणि म्हणतात त्या तिथले निगा करा. झाला तर ठीक.
औषधं नाही खाणार तू?
कशा एकदा धंदा खाल्ला झाला मोकळा.
आणि मग तू तुझं औषध म्हणजे काय? पान आणि चाय, बरोबर ना?
हं.
काय काय इकडे बघ, इकडे बघ आणि बोल, काय तुझं औषध काय? पान काय?
होय रे होय.
जाता लय तर सत काय सतवू नको. आजी हाय मस्त आहे, आता तुम्हाला दिसलीच असेल, पण मध्ये मध्ये डाऊन होते तब्येत, एकदा ठणठणीत असते, मध्येच थोडं थोडी डाऊन होते. बरं चला आहे आता जरा किचनमध्ये बघतो काय चालू आहे ते.
हं. हं. हं.
थांबा,
थांबा थांबा, आतून थांबा असा सिग्नल आलाय. हा थांब, सिग्नल पडलाय,
असं डायरेक्ट गॅसवरती टाकलं तर बरं होईल.
सिग्नल पडलाय. येऊ काय, येऊ काय?
हा बघा, माझी भाकरी नाही फुगत पण चपात्या फुगतात चांगल्या.
होय, अरे वा,
गरमागरम.
गरमागरम. हा, तर इकडे संध्याकाळच्या जेवणाची माझ्या माझ्याच जेवणाची म्हणायला लागेल, कारण मीच पहिला जेवतो, कारण साडेसहा सात सातच्या दरम्यान देव जेवतोच मी. तर मस्तपैकी आज चपात्या, तर आज चपात्यांचा बेत दिसतो इकडे.
हो.
ओके,
आणि आपण लावलेलं दोडक्याची भाजी, दोडक्याची वेल लावलेली, मी लावलेली, तुम्ही नाही.
आपण तू तू लावलेली. ओके, जिकडे आता चाललोय शेतात एक फेरफटका मारायला, तिकडे तुम्हाला दिसली तर ते दाखवेनच. तिकडे दोडका लावलेला होता, तर दोडक्याची भाजी आहे सगळं मस्त, दोडक्याची भाजी वगैरे.
आणि मस्त घमघमीत पिठला.
पिठला, अरे वा, पिठला आणि झुणका आणि भाकर पाहिजे, झुणका आणि चपाती काय पण.
ते पिठलंय, पिठलं झुणका नाही.
ओके बरं, चला जे काय असेल ते. तर मस्त नंतर मी आता जेवीनच. तर आता हिचा जरा अवतार म्हणजे आता ही डायरेक्ट आता अवतार जरा दिवसभर काम करून ना दाखवू अवतार तुझा.
मगच म्हणतोय आंघोळीच.
दिसला दिसला, हाय हाय, चांगला आहे चांगला आहे.
नको.
बरं चल मी येऊ जाऊन जरा वरती सड्यावर जाऊन देऊ जरा.
हा, लवकर या. हा.
काय चाय बी द्यायची आहे का की गेले घेऊन?
नाही, दिली दिली दिली.
हा, कोण गेलं घेऊन?
पप्पा.
पप्पा घेऊन गेले.
हा, सगळं.
चाय वगैरे सगळं घेऊन गेले आहेत. बिस्किट वगैरे काय द्यायचं आहे?
सग चहा आणि बिस्किट नाही खात, चहा आणि फरसाण खातात.
फरसान. ओके, मग जाऊन जाऊ मी.
हा, लवकर या.
हम्म, चल.
हा.
तर आलोय आता सड्यावर. तर पोचलो नाही अजून, घाटी चढत होतो पण दम लागला. तर बऱ्याच दिवसांनी येतोय त्याच्यामुळे दम लागला. तिकडून कोण येत आहे? धनू. ते बघा चालली सड्यावर चहा घेऊन. आता मला बघितल्यावर जरा लाजेल बघा, मोबाईलमध्ये बघत बघत चालली आहे. <laughs> रिॲक्शन चाय. तर आज शनिवार, आज शनिवार असल्यामुळे संध्याकाळी मुलं जातात शेतावर भात कापायला वगैरे. त्याच्यासोबत चानू आहे. चला आता आपण पण जाऊया. तर समोरून सूर्यप्रकाश आहे, असं दिसणार नाही. जाताना काकड्या बिकड्या बघत जाऊया अशा.
तर आमची माणसं कुठे आहेत? चाफ्याजवळची शेती बोलतात तिकडे आहेत. इथे पण आपलं एक शेत आहे, तिकडे नाहीत. तर त्याला चाफ्याजवळ जाऊया आपण. तर पाऊस आता थांबलाय जरा, त्याच्यामुळे भात कापायला जमत आहे. बघू तुरी तुरी तर नाही एवढ्यात होणार, बघूया. जसा कामावरून आलोय तसाच चाललोय. कपडे पण नाही काढलेत, म्हणजे चेंज नाही केलं. म्हटलं चल जाऊया आधी, आता मग मी जाणार त्याच्यानंतर सगळे घरी येतील. म्हटलं थोडं तुम्हाला भात कापणी दाखवू. सध्या धावपळ सुरू आहे खूप, कामावर पण जरा लोड आहे. खास म्हणजे लाडकी बहीण योजना, त्याचे विड्रॉल्स सुरू आहेत आता. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला वर्ग मोठ्या संख्येने पोस्ट ऑफिसमध्ये व्हिजिट देतात विड्रॉल करण्यासाठी, त्याच्यामुळे गर्दी असते. आणि इतर रेग्युलर पोस्ट ऑफिसची इतर बरीच कामं असतात. आणि आता पहिल्यासारखं नाही राहिलेलं. बँकिंग जास्त करून पोस्ट ऑफिस पहिलं ओळखलं जायचं पत्रव्यवहारासाठी, पत्रव्यवहार व्हायचे. पण आता पत्रव्यवहार खूप कमी होत चाललेत आणि बँकिंग वाढत चाललं आहे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या योजना असतील आणि बरंच काय काय, इन्शुरन्स पण आलेला आहे आता आणि बरंच काय काय. तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये व्हिजिट द्या, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. हे पहा इकडे तुरीचं झाड आहे, पण तुरी तुरी अजून काहीच तुम्हाला ते तुरी नाहीच आहेत अजून, एवढ्यात तर नाही होणार. ते बघा तिकडे भात बघा, शेतकऱ्याचं पिवळं सोनं मस्त जे बोलतात ते झालेलं आहे. इथे शेतीचा माळा, आपल्या पेंट्या दादा वगैरे आहे त्यांचाच आहे माळा हा. तर माझ्या आयफोनवर फोन आलाय कोणाचा तरी. हॅलो,
हा भाई, काल ती माझी जाव आली होती ना.
हां
हा, तिने दोन हजार रुपये काढला आणि अडीच हजार रुपये आहेत ना बुकट त्यांच्या.
हां हां हां
ते सोमवारी येऊ दे काढायला.
हो येऊ दे ना,
हा, चालेल चालेल.
चालेल ठीक आहे. हां हां ठीक आहे.
हा.
अरे सानवी, तर मी बोललो ना तुम्हाला की सध्या काय करते तू, लाडकी बहीण योजनेचं काम जोरात सुरू आहे, तर त्याचाच फोन होता, तुम्ही पाहिलात. योगा कशी माळ्यात बसली आहे. ब्लर ब्लर होते रे, का ब्लर होते जरा बघतो हा, जरा कॅमेराची लेन्स पुसतो.
हा आता पुसल्यावर गेलाय व्यवस्थित. हा तर काय तुझ्या मैत्रिणी कुठे आहेत सगळ्या? चिल्लर चिल चिल्लर पार्टी कुठे आहे?
तिकडे चिवूच आहे ती. त्या मायात आहे
त्या माळ्यात आहे दुसऱ्या.
चिन्मयच्या.
तर हा बघा, हा असा माळा असतो शेतीची राखण करण्यासाठी. तर शेती तर झाली आहे ना, बरेच दिवस झाले माळ्यामध्ये येतात राखण करायला, पण मीच आता लेट आलो यावर्षी. आणि हा तर कामावर कामावर पण खूप <laughs> आई शपथ यार, कामावर पण आता बघा वर नेटवर्क मध्ये आलोय, त्याच्यामुळे फोनवर फोन. हॅलो बोला. हा
आज कुठे?
मी आता घरी. या आता वाजले किती? काय तुझं काय काम होतं जरा सांग.
पोस्टात येणार होती मी.
कशाला कशाला पोस्टात येणार होती?
पैसे काढायला येणार होती.
कसले पैसे?
माझे पैसे.
हा पण कसले, कोणत्या योजनेचे?
कोणत्या ह्याचे म्हणजे?
कोणती योजना कोणती?
लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण योजना. हा हा बरं, तुला मी करतो फोन करतो, थांबा जरा.
नाना चिऊ आला.
तर तुम्हाला जे सांगत होतो ना तर तेच.
लाडकी.
तर आता नेटवर्क मध्ये आलोय तर फोनवर फोन सुरू झाले. तर हेच मगाशी सांगत होतो की काम खूप वाढलंय, संध्याकाळपर्यंत काम करावं लागतं. म्हणजे व्हिडिओ न येण्यामागे कारण हे पण एक आहे, तर काम पण वाढलंय आणि इतर पण जी कारण आहे ती तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये खूप सारी सांगितलीच आहे. तर बरं चला आता हा टॉपिक नको, आपण ज्या कामासाठी आलोय ते काम करूया. इकडे सानवी आहे, सानवी आपल्या हे कुठे आहेत सगळे, तिकडे जाऊया आपण. आणि नाना आणि नानी इकडे आहे. नाना आणि नानाचा हा माळा आहे. तर बरं नानाला दाखवतो तुम्हाला कुठे, ते बघा तिकडे आहे.
लाडकी बैल
हा लाडकी बहीण शेतात काम करतायत,
पेंढे नेतात भाताचे.
भाताचे पेंडे. पण या कॅमेराला काय झालंय समजत नाही. ते ह्या बघा यांचं काय चाललंय. अरे काय <laughs> आई शपथ, अरे काय हे काय नेमका काय काय ह्या काय शिव्या बघ, शिव्या बघ, बेडू काय बारका पण बघ. अरे अरे डराव डराव बेडू. हे बस बस पडती. आणि चप्पल पण नाही आहेत पायात, एकट्याच्या आहेत फक्त यांच्या.
माझी आहे माझी. चला
चिन्मय चिन्मय बाई
हे आपण दोघांची जोड त्यांच्या दोघांची.
हे बस रे बस बस बस.
हे बघा झालं तुमच्या चपला इथंच आहे.
चल नाना आणि नानी पेंडे आणून इकडे ठेवतायत खड्यावर, नंतर मग झोडणार है ना.
आम्ही चिपकू.
हम्म. त्या कोण आहे?
आ?
त्या
कोण गुजू? बाया बाया.
बाया.
होय.
अच्छा, कल्पिका त्यांची बहीण.
हा. हे ना ना.
हे नाना साहेब आहेत त्यांचे नाना. काय म्हणता मग?
काय म्हणू भाड्याने तेव्हा बा.
भारण येतं. ओके. तर आई आणि तिकडे आहेत, आमचं शेत तिकडे आहे, तर तिकडे जाणार आहे. हे बघा, पिंट्यादाचे बाबा तिथे आहेत. हा काय बोलता? ती कोण आहे? अच्छा, राजाची मम्मी.
अजून सड्यावर गेलेत त्यांच्या.
राजाची मम्मी. होय.
अजून भेटलेच ती भरपूर. ती ती आहे तिकडे चानोनी.
हा.
बोलू
चान नको नको बोलू, राहू दे, काम करू दे त्यांना.
काय काम करताय?
चान चांदवनी आहे ना धनू, बघितला मी.
अरे गौरेश ते राहू दे, ते राहू दे,
गौरेश पण आहे. हा, हे राहू दे राहू दे
आपण तेवढ्याच आहे. ए ते राहू दे, एवढेच राहू दे.
राहू दे राहू दे, नको नको.
त्यांचे फोनावर फोन येत होते.
काय म्हणताय?
तुझे चला रे, असं बसूया इथे रांगेत.
काय करूया? नको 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 रे, भीती वाटते काहीतरी पडती बिडती.
नाही पण
डराव डराव. काय करत होता तुम्ही मगाशी ते?
खाली बेडूक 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 उड्या, बेडूक उड्या, डरा डरा.
मगाशी काय करत होता? बेडूक? डराव डराव.
कुठे भेटता बेडूक आहे बघा.
बेडूक आहे कुठं आहे?
जाऊ तिकडं तळा तर बघ जाते.
हो नको. हो, तळी तळी असेल साठलेली तेव्हा तिथे पाणी आहे.
त्याला बेडकाचे फोटो काढा, त्याला बेडका बेडकाचे फोटो
अरे अरे, बेडकाची फोटो.
आमच्या सोबत आम्ही गोवा जातो सगळी. होय चला, होय चला, आम्ही गोवा जातो. होय चला, आम्ही गोवा. चपला काढा बाहेर.
हम्म.
मी धावत जातो. तू तिकडून नाही, मापन राहायचं असतं ना.
बापरे,
बेडकं सगळी अंगावर टाका.
नको, मी जाऊ आता.
नको ए ए तू आमचे फोटो काढ.
नको.
चल. होय चल.
फोटो काय काय फोटो. चल परत एक सेल्फी घेऊया, सेल्फी.
बिंग बिंग गोरी बिंग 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 गोरी घर घर फिरली, चक्कर येऊन पडली, ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, घर भर भटकून तडक धडकली, किल्लीचा ससबा तुर तुर धावला, गवत खायला बागेत पळाला, निळे डोळ्यांची चिमुकली बावली पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली, बाळाची केली खे खे खेली, दमून भागून कपाटात झोपली, दमून भागून कपाटात झोपली. Bye bye.
झाला. वा वा, मस्त मस्त.
अजून काय
तर <laughs> हौशी पोरं आहेत. एक एक एक.
व्हिडिओ केलो?
मग काय आता तू सांग, तू सांगितलं ना कर करा.
दाखव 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 दाखव.
<laughs>
राजा पण आला ना, कोणता दुसरा झाला.
तर पाऊस येईल त्याच्यामुळे बघा कागद घालतात आता त्याच्यावर.
राजा आला, राजा आला, ए, राजा आला.
राजा आला मग बेंडबाजा वाजवता.
होय. राजा का भेंडबाजा वगैरे तिकडून येतो ना. बस मर तिकडे.
हा
ए, उठा, पाय काढा, सगळे आणतात ना. ए, पाय काढा, पाय काढा रे, पाय काढा. बस आणि पाय काढा. माझा फोटो आहे.
काय तुम्ही स्वागतासाठी इथं बसलाय की? हे बघा इकडे
आम्ही जेवतोय.
टाळे टाळे काय यांना काय काय भयानक सुचता.
Happy birthday to you.
नानाचा बड्डे आहे तुझा राजा. हा राजा काय तुझा बड्डे आहे काय?
मला म्हणतो ना
बापरे
हे जुगजुग, ए जुगजुग गाडी खेळतो आम्ही.
झाला, जाऊ हे जाऊ मी जाऊ.
हा जा.
चल नंतर नंतर उद्या उद्या आता उद्या उद्या म्हणजे जर मला वेळ असला तर मी पुढच्या वेळी, आता पुढच्या वेळी. चला बाय करा, Bye bye bye.
बाय.
तर आता मी तिथे होतो आणि मग अशी इकडून आलो. हा माळा सुरुवातीला दाखवला तो तिथे आहे बघा. नंतर मी इकडे गेलो होतो मुलांसोबत आणि मला आता जायचं आहे इकडे. तिकडे आम आपली माणसं तिकडे भात कापतायत. चला माळेच माळे सगळीकडे तुम्हाला दिसतील. हो का, हा पण इथे माळा आहे. हा पहा जरा उंचच आहे, डबल माळा इथे. हा बघा इथे डबल माळा, इथे आणि इथे. तर ह्या माळ्यात माळ्यावर जातो आधी, पहिला चढतो वरती. अरे हलताय आणि वरून तुमका आई बाबा बाबा आई शपथ पडीन बरी ना काय नाही. हे पेपेटा बघा, असा पेपेटा घ्यायचा. तर असा पेपेटा माळ्यात रात्री वाजवतात, म्हणजे कोण जनावर वगैरे कोण असेल तर तो दूर जाणार. वाजवू एकदा, कोण आहे म्हणतील कधीतरी, म्हणजे कधी नव्हतीचा असा म्हणतात आमच्याकडे, कधी नव्हतीचा, कधी नव्हतीचा आलाय. <laughs> बरं चला, तर इकडून माळ्यातून नजारा दाखवतो मी. हा आपली आपली माणसं तिथे आहेत, तेव्हा तिथे आहेत. झूम टाकून दाखवतो, झूम झूम करून दिसणार तर नाही तिथून.
नाही इथून काही दिसणार नाही. ह्याला चाफ्याजवळची शेती म्हणतात, कारण ते बघा तिथे चाफ्याचं झाड आहे, ते बघा ते ते बरं चला जास्त वेळ काढायचं नाही, कारण पुन्हा मला जरा राजापूरला जायचं आहे, काम आहे. बघूया, सांगितलं तर सांगेन तुम्हाला, म्हणजे व्लॉगमध्ये घेतलं तर कळेल. बघूया चला जाऊया आधी पटकन. कोण कोण आहे बघूया आधी, ऋतिका रसिका आहे काय बघूया आधी. चला मग आता काय तुम्ही बसून का सगळे?
बसलेली जरा.
कुठे आहे चाय? कुठे आहे? एक रसिका पण आहे इकडे, ऋतिका पण आहे.
ठेवलेली
आणि पोरा कुठे आहेत?
घरी.
पोरं नाही आली? मी म्हटलं पोरं असतील. चाय कुठं आहे?
झाली पिऊन.
चाय पिऊन झाली. म्हणजे फरसान कुठं आहे?
संपला.
संपला. वाल आहे काय? वाल हे बघा वाल आहे, मोठी आहे. ए खाऊ, ई खाऊ खाऊ आई खाऊ.
ते असं कसं झालं यंदा?
एक एक काढू काय?
वाल नाही त्याई, चवळी आहे.
असं पण असं काय झालं तर
काय वाल की चवळ? वालच आहे.
वालच आहे, पण ते असं कसं झालं?
असं काय बारक,
लांबडं नाही कसं घातलेलं, लांबलं लांबड्या बिया
वाढ खुंटली त्यांची,
माझ्याकडे दिलंस ना ते गामू राजापूरचे असतात तसे आहेत लांब.
लांबडं ना, मग त्यातलंच हे घातलेलं.
हम्म.
लांब नाही. हे बघा एवढे एवढेसेच आहेत, मस्त आहे.
पोरं ठेवतच नाही.
चला टी ब्रेक संपलेला आहे आणि चला आता कापायला लागले तिकडे टराटर. या मंडळी भात कापायला या. तर अशी भात कापणी सुरू आहे, जोरात कामाला सुरुवात झाली आहे, कारण पाऊस गेला त्याच्यामुळे. ऊन पण मस्त पडलं आहे कडक, त्याच्यामुळे जोपर्यंत पाऊस नाही तोपर्यंत पटापट इकडे भात कापून घेत आहेत. जात होतो घरी, तेवढ्यात नाना इकडे कोयतीला धार काढताना दिसला दिसला आणि पोरं पण आली परत. चाललात घरी? नाही नाना आता तुझं आता काय भा भात कापणार तू?
हम्म.
नेऊन झाला?
हा नेऊन झाला.
नेऊन झाला.
आता आता गुरं आणायला जातो.
अच्छा गुरं आणायला जातोय, बरं ठीक आहे जा मग. चला परत भेटली इकडे पोरं. चला बाय बाय.
कुठे झालं परत?
आता घरी चाललो, घरी चाललो घरी.
हा? आज घरी गेलो होतस ना?
नाही तिकडे गेलो होतो,
कुठं?
आमचा भात कापतात का तिकडे गेलो होतो.
हा, कुठं तिकडं?
हा
शात खयार तिकडं
आमचा शात आमचा शात माहित नाही.
होय.
तिकडं तिकडच्या साईडला.
हा तिकडं पण तिकडं पण आहे आणि इकडं पण आहे, व इकडं पण आहे, तिकडं तिकडं आहे.
हा तुम्ही तिथे खरा खयार अजून एक दोन आहे शात.
ते शाळेला आहे चावलं का?
तीन आहेत, आणखीन एक आहे. तर परत आपण इथे आलोय, इकडे माळा, पहिला माळा होता तिथे आलोय.
शाळेला ना.
चला बाय बाय, पुन्हा बाय.
बाय.